उद्धव ठाकरेंनी मनोज जरांगेंना अडचणीत आणलं. जरांगेंचा ठाकरेंवर गंभीर आरोप. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगेंनी उपोषण केलं, मग मुंबईपर्यंत मोर्चा काढला. त्या सगळ्या काळात जरांगे सातत्याने गृहमंत्री फडणवीसांवर टीका करताना दिसले. नुकताच जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपला आणि मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं. याच दरम्यान पुण्यातील एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी मनोज जरांगे यांच्यासह अन्य दोघांविरोधात पुण्यातील कोथरूड न्यायालयात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतच्या सुनावणीसाठी जरांगे गैरहजर राहिल्याने अटक वॉरंट काढला गेला. याच सगळ्या मुद्द्यावरून जरांगेंनी उपोषण सोडताना उद्धव ठाकरेंवर संशय व्यक्त केला. तक्रार करणारा Thackeray गटाचा माणूस असल्याचं जरांगे म्हणाले. इतकंच नाही तर उद्धव ठाकरेंनीच त्याला सांगितलं असावं अशी शंकाही व्यक्त केली. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर सुद्धा जरांगे यांनी आरोप केले होते. गेल्या सरकारनं आरक्षणाच्या नावाखाली फसवणूक केली असं जरांगे म्हणाले. मनोज जरांगे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली, त्यांना प्रश्न विचारले तर या महाभकास आघाडीच्या नेत्यांना इतका राग आला की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून जरांगे यांच्यावर राग काढण्याचा प्रयत्न करतायत. म्हणूनच जरांगे यांच्या विरोधातला अटक वॉरंट सारख्या गोष्टी अचानक बाहेर येऊ लागल्यात. वरवर पाठिंबा देत पाठीत खंजीर खुपसण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जरांगे यांच्या बाबतीत केलंय. काही दिवसांपूर्वी महायुती सरकारनं आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती. त्याला सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दांडी मारली होती. त्यामुळे या सगळ्या घटनांचा विचार केला तर महाविकास आघाडीचा खरा चेहरा काय, वरून समर्थन दाखवत असेल तरी आतून कोण विरोध करते हे जरांगे आपल्याला कळलं असेल. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.